तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी तालुक्यामध्ये उद्या पालकमंत्री सतीश जारकीहोळी आणि खासदार प्रियांका जारकीहोळी यांची उपस्थिती. निपाणी तालुक्यातील येरनाळे येथे नवीन ग्रामपंचायतीची इमारत मनरेगामधून बांधण्यात आलेली आहे. शनिवारी 17 तारखेला शासनाच्या नियमावलीनुसार या नूतन इमारतीचे उद्घाटन करण्यात येणार आहे. जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते सदर उद्घाटन होणार असल्याचे निश्चित झाले आहे. गेल्या 4 दिवसापासून येरनाळ गावामधील राजकीय घडामोडींना वेग आला असून आठवड्याभरापासून सील करण्यात आलेल्या सदर इमारतीचा उद्घाटन सोहळा उद्या बेळगाव जिल्ह्यातील विविध नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन झाल्यानंतर खासदार प्रियंका जारकीहोळी यांच्या हस्ते प्रथमच निपाणी शहराची तहान भागवणाऱ्या जवाहर तलावाचे गंगापूजन करण्यात येणार आहे.